अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, स्त्रियांना घरामध्ये सुख शांती मिळण्यासाठी, स्त्रियांचं सौभाग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्या घरामधले प्रत्येक अडचणी दूर होण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जो आहे वडसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी करायचा आहे. एकवीस तारखेला वडसावित्रीची पौर्णिमा आहे आणि या वटसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी सावित्रीने सत्यवानाला सत्यवानासाठी आपल्या म्हणजे पतीला परत मागण्यासाठी यमाकडे प्रार्थना केलेली आणि त्यापासून प्रत्येक स्त्री आपल्या पतीचं दीर्घायुष्य मिळण्यासाठी, आपल्या पतीला सात जन्म आपला पती आपल्याला मिळू दे आणि जन्मोजन्मी पती मिळू दे, आपल्याला हाच पती मिळू दे म्हणून प्रत्येक सौभाग्यवती स्त्री वडाच्या झाडाची पूजा करत असतात आणि वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असतात. ती पूजा जी आहे त्या पूजेचा पण मी व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. पूजेचं साहित्य काय, पूजा कशी करायची हे सगळं मी तुम्हाला टाकणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण आज जो मी उपाय सांगणार आहे तो एक वस्तू तुम्हाला या दिवशी दान करायची. वडसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी एक वस्तू तुम्हाला दान करायची आहे. ही वस्तू दान केल्यामुळं तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. घरातले जे संकट आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत, कुठल्याही काय म्हणजे निगेटिव्हिटी आहे ते सगळं निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती येईल. तुमची अडलेली कामं पूर्ण होतील. तुमच्या मुलांच्या न संदर्भात असू दे, काहीही अडचण असू दे, त्या नक्की पूर्ण होणार. या दिवशी हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरात सदैव लक्ष्मी प्राप्ती होईल असा हा उपाय. तर बघा बघा दिवाळीच्या लक्ष्मीपूजन दिवशी आपण एक झाडू आणतो, झाडू केरसुनी. तर ही केरसुनी आणून आपण लक्ष्मीपूजन दिवशी पूजत असतो, कारण केरसुनी झाडू हा जो आहे हा साक्षात लक्ष्मी आपण मानतो आणि आपल्या घरामधली नकारात्मकता झाडून काढण्यासाठी, घरातून नकारात्मकता निघून जाण्यासाठी, काय निगेटिव्हिटी असेल ती निघून जाण्यासाठी आपण झाडून कचरा काढतो आणि हा कचरा बाहेर ढकलतो. त्यावेळेला अलक्ष्मी निघून जात असते. आणि ही ह्या ही जी केरसुनी आहे अशा पद्धतीची तुमच्याकडे जर झा केरसुनी मिळाली तर ठीक, नाहीतर तुम्ही तुम पूर्वी असायची बघा पूर्वीच्या घरामध्ये केरसुनी, ते लक्ष्मीपूजेला मिळते तशी केरसुनी तुम्ही किंवा अशी तेही नाही मिळालं तर तुम्ही झाडू आणला तरी त्या दिवशी चालेल. आणि तो झाडू तुम्हाला दान करायचा आहे एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला तो दान सॉरी सॉरी हा झाडू तुम्हाला पहाटेच्या वेळी एका लक्ष्मीच्या देवळामध्ये गुपित दान करायचा आहे. हा म्हणजे सकाळी सहा वाजता तुम्ही मंदिरात जाऊन हा झाडू कुणी न बघता तुम्ही ठेवायचं, कारण सकाळी सहा वाजता कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरामध्ये कोणीही जास्त नसतं, एखादा पुजारी असू शकतो पण बाकी कोणी नसतं. अशा वेळेला तुम्ही त्या लक्ष्मीच्या मंदिरमध्ये हा झाडू दान करायचा आहे. तुम्ही तुमच्या गावामध्ये लक्ष्मीचं मंदिर नसेल तर कुठल्याही देवीचं मंदिर असेलच, कारण असं कुठलंही गाव नाही की त्या गावामध्ये देवीचं मंदिर नाही. कुठल्या नाही कुठल्या देवीचं मंदिर असतंच आणि ह्या मंदिरात तुम्हाला ही केरसुनी तिथे ठेवून यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्या दिवशी वडाची पूजा जी आहे ते दोनच्या आत करायची आहे, दोन पूर्वी करायची आहे. हा जो झाडू आहे हा दान करण्यामागचा उद्देश काय, तर तुम्ही हे लक्ष्मीला देता त्यावेळेला लक्ष्मी तुम्हाला भरभरून पैसा देत असते आणि तुमच्या घरामध्ये पैशाच्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात. ह्या दिवशी तुम्ही गरिबांना म्हणजे गरीब जे कोणी असेल, अंध असेल, अपंग असेल किंवा ज्यांना एक वेळच्या जेवणाचे वांदे आहेत त्यांना एक वेळचं जेवण द्या. जे कोणी अंध आहेत किंवा जे कोणी गरीब आहेत त्यांना तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीप्रमाणे किंवा तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही त्याला दान करायचं आहे. मग ते काही करा. मी तुम्हाला एक दान सांगते की त्या दिवशी तुम्ही पावसाळ्याचे दिवस आहेत, छत्री दान करू शकता. थंडीचे दिवस सुरू होतात, तुम्ही ब्लँकेट दान करू शकता. अन्न तर तुम्ही शंभर टक्के ह्या दिवशी दान करा. जेवढं तुम्ही दान कराल तेवढं तुम्हाला ह्या दिवशी पुण्य मिळतं. स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व असतं. प्रत्येक सणाला तुम्ही दान आणि स्नान हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या कुवतीप्रमाणे प्रत्येक सणाला तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी दान करत जा. एखाद्या कुमारिकेला बोलवत जा, तिला फुलाची वेणी, एखादं चॉकलेट, एखादी क्लिप, एखादं रबर बँड किंवा ते एखाद्या बांगड्या, एखादं कानातले झुमके असं तुम्ही त्या कुमारिकेला दिला तर तिच्या जो तिला जो आनंद होतो तो आनंद आणि त्या आनंदातून आपल्याला मिळणारं पुण्य, आपल्याला तिच्याकडून मिळणारा आशीर्वाद हे लक्ष्मी स्वरूप असतं. किंवा तुमच्या घरामध्ये एखादी कामवाली असेल तर तिला एखादी छोटं त्या दिवशी गिफ्ट द्या किंवा त्या दिवशी तिला जेवण घाला, तिला यथाशक्ती तृप्त करा. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्हाला आशीर्वाद मिळतो, लक्ष्मी प्राप्ती होते. शनी मंदिराच्या समोर जर तुम्ही गेला किंवा कुठल्या मंदिराच्या समोर गेला, एखादी अंध व्यक्ती असेल, पौर्णिमे दिवशी तुम्ही एखाद्या मंदिरास गेला आणि तिथे एखादी गरीब व्यक्ती पैसे मागायला बसली असेल तर त्याला सुद्धा तुम्ही फूल नाही फुलाची पाकळी पैसे द्या किंवा खायला काहीतरी घेऊन द्या, एवढं निश्चित करा, तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळणार. वडसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी तुम्हाला झाडू हा लक्ष्मीच्या मंदिरमध्ये दान करायचा आहे, नक्की करा. त्या दिवशी तुमच्या घरामध्ये पैशाची कधीही कमी पडणार नाही आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान येईल. तुमच्या घरातले सगळे दोष निघून जातील, तुमच्या प्रत्येक अडचणी निघून जाऊन तुमच्या घरामधल्या अडचणीतून मार्ग तुम्हाला निघेल, हे मी अगदी प्रामाणिक सांगते. आणि वडसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी तुम्ही सगळ्या कुमारी सॉरी सवासणींनी जी वडाची सा पूजा करणार आहे ती वडाची पूजा करत असताना काळी आणि निळी साडी सोडून तुम्ही कुठल्याही कलरची साडी नेसा. मी तर सांगेन आवर्जून सवासणी ज्या आहेत त्यांनी हिरवी साडी, पिवळी साडी किंवा लाल ह्या साड्या कलरच्या नेसा, कारण हा देवीचा आवडता कलर आहे. त्यामुळे त्या दिवशी ही साडी नेसून जर तुम्ही पूजा केला तर नक्की तुम्हाला त्याचं फळ मिळेल. मनापासून पूजा करा. पती हा परमेश्वर आहे आणि त्या त्यामुळं तुम्हाला पतीच्या आयुष्यासाठी तुम्हाला ही पूजा करायची आहे, दीर्घायुष्य मागण्यासाठी पूजा करायची आहे. त्यामुळे उपवास शक्य असेल तर करा, उपवास जमत नसेल तर नाही केला तर चालेल, पण वडाची पूजा तुम्ही केला तरी चालेल. हे जे माझे व्हिडिओ आहेत ते वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, केंद्रानुसार आहेत, अंधश्रद्धा म्हणून मी केलेले नाही आहेत. एका दुसराच माझा व्हिडिओ असतो, मी चार पाच भरमसाठ व्हिडिओ टाकत नाही, कारण मला कुणाची दिशाभूल करायची नाही किंवा खोटे उपाय सांगायचे नाही. त्यामुळे माझा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारींना, संबंधितांना शेअर करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझा छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि हे उपाय जे सांगते, सेवा सांगते, तोडगे सांगते ते मनापासून करा, त्याचं निश्चित फळ मिळणार. आणि करत असताना जास्त दिवस करा म्हणजे तुम्हाला फरक पडेल. तूप खाल्लं की रूप येणार नाही एवढं मी निश्चित सांगते. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त माझा नवीन कोणी बघत असेल त्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.